नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मासवडी. तर सर्वात अगोदर आपण मासवडीचं लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक उभा पातळ चिरून घेतलेला आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. एक छोटी वाटी सुकं खोबरं जाड किसून घेतलेलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. एक टीस्पून खसखस, एक टेबलस्पून सफेद तीळ घेतलेले आहेत. इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेजिरेची पूड घेतलेली आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये सर्व सुकं खोबरं काढून घेऊया आणि छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं इथे आपलं छान तांबूस रंगावरती भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्येच आता सफेद तीळ काढून घेऊया आणि हे सुद्धा छान भाजून घेऊया. तीळ सुद्धा आपले भाजून झालेले आहेत, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये खसखस टाकून ही सुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. खसखस सुद्धा आपली भाजून झालेली आहे, ही सुद्धा काढून घेऊया. कढईमध्ये एक टीस्पून इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा, आता कांदा सुद्धा आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच आता लसणाच्या पाकळ्या सुद्धा काढून घेऊया आणि ह्या सुद्धा यामध्ये एक दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. इथे आपला कांदा सुद्धा भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी अगोदरच भाजून घेतलेले होते, त्यामुळे इथे मी शेंगदाणे भाजत नाहीये. जर का तुमच्याकडे भाजलेले नसतील तर ह्या वेळेस तुम्ही शेंगदाणे सुद्धा भाजून घ्या. भाजून घेतलेले सर्व जिन्नस आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता आपल्याला ते वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये भाजून घेतलेले सफेद तीळ आणि खसखस हे दोन जिन्नस सुरुवातीला आपण पाणी न टाकता असेच वाटून घेणार आहोत.
खसखस आणि तीळ वाटून झालेले आहेत. यामध्येच आता शेंगदाणे काढून घेऊया आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. शेंगदाणे सुद्धा वाटून झालेले आहेत. आता यामध्ये भाजून घेतलेलं सुकं खोबरं काढून घेऊया आणि हे सुद्धा मिक्सरला पुन्हा फिरवून घेऊया. खोबरं सुद्धा इथे आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे. यामध्येच आता भाजून घेतलेला कांदा आणि लसूण काढून घेऊया. सारण आपल्याला कोरडंच हवंय, त्यामुळे आपण हे सर्व जिन्नस एक एक करून भाजून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित एक एक करून आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. कांद्यामुळे याला ओलसरपणा येतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला आणखीन पाणी वगैरे टाकायची गरज नाहीये. आता आपण हे पुन्हा मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. यामध्येच आता आपण सर्व कोरडे जिन्नस घेतलेले मसाल्याचे ते सर्व काढून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ही सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं आतलं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता उर्वरित तयारी बघून घेऊया. मासवडीचं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण त्यासाठी लागणारं वरचं आवरण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन कप बेसन चाळून घेतलेलं आहे, चार लसणाच्या पाकळ्या, दोन हिरवी मिरची आणि एक टीस्पून जिरं हे मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे. वन फोर टीस्पून हळद घेतली आहे, चिमूटभर हिंग घेतले आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामध्येच मी हळद आणि मीठ काढून घेते. यामध्ये आपल्याला दोन कप बेसन आहे तर त्याला दीड कप इतकं पाणी वापरायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यातच मी सुरुवातीला एक कप इतकं पाणी काढून घेतलेलं आहे. तर हे पाणी मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा बेसन कढईमध्येच टाकून घेतो पाण्यामध्ये तेव्हा त्याच्या गुठळ्या तयार होतात, त्या होऊ नये त्यासाठी आपण ही पद्धत वापरतोय, जेणेकरून आपल्याला मेहनतसुद्धा कमी लागेल. हे बघा, व्यवस्थित आपल्याला याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी आणखीन यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेते आणि याची बारीक पेस्ट तयार करून घेते. हे बघा, इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून इतकं तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग घेतलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे तर एक चमचा इतकं वाटण मी यामध्ये काढून घेते. मिनिटभर यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल.
वाटण आपण मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता बेसनचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं ते सर्व मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. भांड्यात थोडंसं राहिलेलं आहे तर मी किंचित पाणी टाकून ते सुद्धा यामध्ये काढून घेते. हे बघा, आता लगेचच आपल्याला चमच्याने एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होऊ नये. आणि आपल्याला गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे बेसन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे. बेसन असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे कच्चंच आहे त्यामुळे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण दोन मिनिटाची एक वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, झाकण उघडून बघूया. हे बघा, पीठ व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याचा आपण एक रोल तयार करून घेऊया. इथे मी पोळपाटावरती एक कापड ठेवून घेतलेला आहे आणि ओलं करून घेतलेलं आहे. वरतून थोडासा पाण्याचा हात लावून घेते मी. हे बघा, यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि सुकं खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते मी थोडंसं यावरती काढून घेते. आता आपण जे बेसन शिजवून घेतलेलं आहे त्यातलं मी अर्ध बेसन यावरती काढून घेते. हे बघा, गरम असतानाच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. उर्वरित बेसन आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि असं थापून घ्यायचं. हे बघा, मधून मधून पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. हे आपल्याला गरम असतानाच करून घ्यायचं आहे, नाहीतर व्यवस्थित आकार देता येत नाही. भाकरी जशी असते थोडीशी जाडसर, त्या प्रकारे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला बरोबर सेंटरला असं भरून घ्यायचं आहे. अगदी जास्तही नाही आणि अगदी कमी नाही. हे बघा, या प्रकारे आपण सर्व सारण भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर ही बाजू मी उचलून इकडे अशी ठेवून घेते आणि अलगद प्रेस करून घेते. पुन्हा आपल्याला या प्रकारे याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, सेंटरला घेऊन याला माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर दोन्ही हाताने आपल्याला या प्रकारे असं दाबून घ्यायचं आहे.
हे बघा, कपडा जर का तुम्हाला थोडा कोरडा वाटला तर वरतून तुम्ही असं पाण्याचा हात घेऊन हे करून घेऊ शकता, कारण का पीठ आपलं गरम असतं त्यामुळे हाताला चटका बसतो. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपली मासवडी किती मस्त तयार झालेली आहे. याच प्रकारे उर्वरित जे पीठ उरलेलं आहे त्याची आपण दुसरी मासवडी सुद्धा तयार करून घेऊया. मासवडी आपली तयार झालेली आहे. आता आपण ती कट करून घेऊया. हे बघा, मासवडीचा पीस किती मस्त दिसतोय. आपली मासवडी बनून तयार झालेली आहे, पण त्यासोबत लागणारा जो रस्सा असतो आपल्याला तो तयार करून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, एक छोटी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये सुकं खोबरं काढून घेऊया आणि सुरुवातीला आपल्याला सुकं खोबरं व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं इथे आपलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. सेम पॅनमध्ये मी एक टीस्पून इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यावरती कांदा काढून घेऊया आणि कांदा छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा सुद्धा आपला छान भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कांदा आणि खोबरं पूर्णपणे थंड करून घेऊया. कांदा आणि खोबरं पूर्णपणे थंड झालेलं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे सर्व जिन्नस काढून घेते. खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर. यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. गॅसवरती कढईमध्ये मी तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी वन फोर टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर काढून घेते आणि यावरतीच आपण वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते काढून घेते. सर्व वाटण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तेलावरती मसाला टाकल्याने तर्री छान येते, त्यामुळे मी मसाला थोडासा असा तेलावरती टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्येच वन फोर टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून काळा मसाला, वन फोर टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून धने आणि जिरेची पूड. आणि यामध्येच लगेचच मी चवीनुसार मीठ काढून घेते. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मसाले आपल्याला छान ह्या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. कढईमध्ये थोडंसं आपण बेसन जे उरलेलं त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी यामध्ये काढून घेते. तर हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, याने ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो. हे बघा, आणखीन आपल्याला यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण का आपण हे मासवडीसोबत खाणार आहोत. तर आणखीन मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. एकूण टोटल दोन कप इतकं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण गॅस मीडियम करून घेऊया आणि छान ही आमटी उकळवून घेऊया. आपण हा रस्सा मस्तपैकी दोन तीन मिनटं उकळवून घेतलेला आहे. हे बघा, उकळल्यानंतर हे मस्त दाटसर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याची फायनल प्लेटिंग तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली मासवडी आणि मासवडीचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. जर का तुमच्या घरी कोणी शाकाहारी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी हा एक उत्तम बेत आहे. तर आजची recipe तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.